अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृ पंधरवडा असतो. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्ये केली जात नाही. श्रद्धा या शब्दापासूनच श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले आहे त्याची परतफेड करणे अशक्य असते. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवताप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार 4 ऋण सांगितली गेलेली आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण हे 4 ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेलेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. माता-पिता, निकटवर्तीयांचा मृत्यूनंतरचा हा प्रवास सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी केला गेलेला संस्कार म्हणजे श्राद्ध होय. यंदा पितृपक्ष रविवारी 7 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होणार असून रविवारी 21 सप्टेंबर 2025 रोजी समाप्त होईल. या पितृपक्षात काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत, त्या आपण आता जाणून घेऊया. 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 38 मिनिटांनी भाद्रपद पौर्णिमा समाप्त होत आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 सप्टेंबर 2025 रोजी महालयारंभ होत असून प्रतिपदा श्राद्ध या दिवशी करावे असे सांगितले जात आहे. पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जाते. यानंतर भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. संपूर्ण वर्षात ज्या तिथीला कुटुंबातील सदस्यांचे निधन झाले आहे त्या त्या तिथींना पूर्वजांचे स्मरण आणि पूजन केले जाते. 9 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी द्वितीय श्राद्ध आहे. 10 सप्टेंबर 2025 बुधवारी तृतीया श्राद्ध आणि चतुर्थी श्राद्ध आहे. 11 सप्टेंबर 2025 गुरुवारी पंचमी श्राद्ध आणि महाभरणी श्राद्ध आहे. सुरू झालेल्या वर्षी मृत झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केले जाते. त्याला भरणी श्राद्ध असे म्हणतात. 12 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रवारी षष्ठी श्राद्ध आहे. 13 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी सप्तमी श्राद्ध आहे. 14 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी अष्टमी श्राद्ध आहे. 15 सप्टेंबर 2025 सोमवारी नवमी श्राद्ध आहे.
भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असेही संबोधले जाते. या दिवशी अहेवपणी म्हणजे नवरा जिवंत असताना सवाष्ण मृत झालेल्या महिलेचे श्राद्ध केले जाते. यंदा 15 सप्टेंबर रोजी अविधवा नवमी असून या दिवशी नवमी श्राद्ध करावे. 16 सप्टेंबर 2025 रोजी मंगळवारी दशमी श्राद्ध आहे. 17 सप्टेंबर 2025 बुधवारी एकादशी श्राद्ध आहे. भाद्रपद वद्य पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. याचे फलस्वरूप पूर्वजांना पुण्यदान मिळते आणि त्यांना मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. यंदा 17 सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी आहे. भाद्रपद द्वादशीला दिवंगत संन्यासी व्यक्तींचे श्राद्ध केले जाते. यंदा 18 सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध आहे. 19 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रवारी मघा श्राद्ध म्हणजेच त्रयोदशी श्राद्ध आहे. 20 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी चतुर्दशी श्राद्ध आहे. भाद्रपद चतुर्दशी या दिवशी अपघात, विष, शस्त्र किंवा अन्य कोणत्याही कारणाने अनैसर्गिक मृत्यू झालेल्या दिवंगत व्यक्तींचे श्राद्ध केले जाते. 21 सप्टेंबर 2025 रविवारी सर्व पितृदर्श अमावस्या आहे. भाद्रपद अमावस्येला सर्व पितृ अमावस्या म्हणूनही संबोधले जाते. अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तींचे या दिवशी श्राद्ध केले जाते. याशिवाय ज्या व्यक्तींना आपल्या दिवंगत पूर्वजांची निधनतिथी माहीत नसेल अशा सर्वांनी सर्व पितृ अमावस्येला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करावे. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. जर पूर्वजांच्या मृत्यूची तिथी ठाऊक नसल्यास तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध आणि तर्पण करू शकता. शास्त्रानुसार सकाळ आणि संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते, म्हणून दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. तसेच पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामांची सुरुवात केली जात नाही. तसेच पिंडदान विधी मृत्यूनंतर पहिल्या 10 दिवसात केला जातो, तर वार्षिक श्राद्ध मृत्यूच्या पहिल्या पुण्यतिथीला केले जाते. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.